कशाला काय पहिला गट आहे का? कोणा जास्ती काढायचे? कोण सांगा ना मला नाव कोणाच तरी, मग पाठीशी मी आबा डोंगरांना बोलावलं या म्हणून म्हणतो या, नाहीतर हा
लिंब विकास सोसायटीचे चेअरमन.
हा लिंब विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत का? प्रदीप पाटील आहेत का? अण्णा सोनमळे. अण्णा आपल्याला विनंती, या ठिकाणी पहिला गट आपण काढायचा, त्यानंतर या ठिकाणी आबा डोंगरे वायकर दुसरा गट काढतील आणि त्यानंतर राहिलेले महेश आप्पा या पुढचे गट काढायला या ठिकाणी बैलगाडी मालक आपण उपस्थित राहायचं. अण्णा या चला. ऐका, एकच पुस्तक वर असू द्या, परत एखादी जर चिठ्ठी राहिली तर घोटाळा होणार. तिथं आहे की खाली हो. ऐका, पहिला गट हा 7 होणार आहे. 1 नंबर तास हे स्टेजच्या बाजूला असणार आहे आणि पुढचा दुसऱ्यापासून या ठिकाणी 8-8 गाड्या पाहणार आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची. गट क्रमांक 1 जाहीर केला जातोय. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आजचं मैदान होणार आहे. बैलगाडी मालकांनी गट क्रमांक 1 आहे का? 1 मध्ये 1 ला सह्याद्री ग्रुप पंगारी सागर बाळासाहेब पवार साबळेवाडी पावती क्रमांक 148.
द्या पटापट.
करा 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 पुढची करा. गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 संतोष काशनाथ मोरे आंबेडकर पावती क्रमांक 313. गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 आई जोगेश्वरी माता प्रसन्न कुमारी अभिमन्यू सोमनाथ गायकवाड साहिल साईनाथ बांगर संदीप लकडेस केसनंद पावती क्रमांक 32. तास क्रमांक 4 जय हनुमान प्रसन्न यशवंत गायकवाड रायगाव पावती क्रमांक 113. तास क्रमांक 5 भैरव प्रसन्न गोट्या परवान माहुली पावती क्रमांक 16. तास क्रमांक 6 काळ प्रसन्न परवान विश्वजित विक्रम आराळे कागाळचा ओरिजिनल घरचा साथ भारत आणि किलर 302 गुन्हेगार पावती क्रमांक 322. आणि तास क्रमांक 7 श्री गणेश फ्लॉवर डेकोरेटर्स आरे अ पावती क्रमांक 189. हा या मैदानाचा गट क्रमांक 1 आहे. थांबा, तुम्ही लावते आता. हा या आबा यावर, आबा या की वर. महेश आबा या. 1 नंबर स्टेजच्या शेजारी पहिला गट आहे. 1 नंबर स्टेजच्या शेजारी आहे. तिथनं आता दुसरा गट 8-8 न होणार आणि 8 तास चालू असणार आहे. या महेश आप्पा कालगावकर, या प्रकाश पालवानी, या महेश मोरे, या ज्या ज्या बैलगाडी मालक आपल्याला इच्छा असेल त्यांनी पटकन यावर स्टेजवरती चिठ्ठ्या उचलायला. गाडी क्रमांक 2 जाहीर केलं जातो. 2 आहे का? 8 काढायचे आबा, आबा 8 काढायचे. गाडी क्रमांक 2 तास क्रमांक 1 काळ प्रसन्न नावला एक्सप्रेस प्रसानी पावती क्रमांक 122. तास क्रमांक 2 चिंतामणी ऑटो गॅरेज मिल्खा ग्रुप सातारा पावती क्रमांक 123. तास क्रमांक 3 खंडोबा प्रसन्न दर्या बादल ग्रुप नुने पावती क्रमांक 235. तास क्रमांक 4 चेतन ट्रेडर सुरू पावती क्रमांक 217. तास क्रमांक 5 विश्वासनाथ सावंत लिंब चतुर्वेद पावती क्रमांक 191.
तास क्रमांक 6 भैरव प्रसन्न खिळगाव शंभू खास क्लब खिळगाव पावती क्रमांक 323. तास क्रमांक 7 शंभू हार्वेस्टर नांदगाव सोन्या राणा 80 80 पावती क्रमांक 200. आणि तास क्रमांक 8 का भैरव प्रसन्न स्वरूप मांढरे आदेपुरीकरांचा रामाबाबा क्रमांक 8 हा या मैदानाचा गट क्रमांक 2 आहे. हा या तुम्ही करताय का? करा, मिक्स करा. गाडी क्रमांक 3 आहे का? कॅमेरा चालू आहे का सूरज? मिक्स करताना फक्त खाली पडून देऊ नका. हा करा. गाडी क्रमांक 3 जाहीर केला जातो. 3 आहे का? उघडून द्या. गाडी क्रमांक 3 तास क्रमांक 1 पैलवान अजिंक्य दादा विशाल पडवाळ बोरदारा तालुका खेड जिल्हा पुणे सुजित सकोंडे सुरू पावती क्रमांक 136. तास क्रमांक 2 जतनका प्रसन्न रोहित राजेंद्र दीक्षित आहे पावती क्रमांक 201. तास क्रमांक 3 एकानेच घेऊ द्या. तास क्रमांक 3 काळ भरत प्रसन्न मेजर हनुमंत सावंत लिंब पावती क्रमांक 186. तास क्रमांक 4 दत्तकृपा फेब्रिकेशन आंबेडकर धनवडे पावती क्रमांक 56. तास क्रमांक 5 पिंपळेश्वर वाकडेश्वर प्रसन्न सद्गुरू बाळा प्रसन्न पिस्टन फॅन्स क्लब कुडाळ प्रधान फॅन्स क्लब कुडाळ अवधूत दीक्षित प्रसाद सावंत कुडाळ पावती क्रमांक 17. तास क्रमांक 6 आई तुळजाभवानी प्रसन्न आयुष्य योगेश फरांदे हिंद केसरी राहुल मारे अमर राजमारे रायगाव अनिवारी सायगाव अनिवारी पावती क्रमांक 321. तास क्रमांक 7 निकत शाहरुख शेख कनेरी नेरे पावती क्रमांक 206. आणि तास क्रमांक 8 Sheikh Patel Nandushet Bhoir SYPF group Ambernath black angel fans club Maharashtra पावती क्रमांक 323. हा या मैदानाचा गट क्रमांक 3 आहे. संदीप पानसकर यांच्या शुभास्ते गट क्रमांक 4 आहे का? गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वाघेजी प्रसन्न नीरव गोडसे डोळेगाव पावती क्रमांक 314. 4 मध्ये 2 ला श्रीजय तेजस निकम खरंडी पावती क्रमांक 207. तास क्रमांक 3 श्यामाबा आष्टेकर कोडोली सातारा पावती क्रमांक 130. तास क्रमांक 4 सृष्टीप्रिया गौतमभैया काकडे निंबू दादा चव्हाण कृषीराज उद्योग समूह पायगाव सतीशगिरी लिंब पावती क्रमांक 38. तास क्रमांक 5 पिंगळ यामाना प्रसन्न तात्या जगदाळे कुमटे पावती क्रमांक 137. तास क्रमांक 6 भिवादेवी प्रसन्न संत बाबा प्रसन्न बाजी पुरंदर फॅन्स क्लब लोणंद पावती क्रमांक 237. तास क्रमांक 7 वेतादेव प्रसन्न संगम माऊली आणि गणेश पवार मित्र समूह वैये पावती क्रमांक 253. आणि तास क्रमांक 8 भैरव प्रसन्न प्रसाद फौजी मायगा प्रतीक भैया जाधव शुगर रावण ग्रुप प्रभुचवाडी पावती क्रमांक 129. हा या मैदानाचा गट क्रमांक 4 आहे.
ऐका सचिन धन्यवाद बोलवा.
या सचिन शेट्टी या की बैलगाडी मालक आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी चिठ्ठ्या उचलल्या जातात.
हो सचिन शेट्टी.
विनाकारण या ठिकाणी परत नाव कुणी ठेवायची नाही. ज्यांना ज्यांना इच्छा आहे या पियुष शेट्टी या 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 चिठ्ठ्या उचलायला या.
बोलवा सेवन स्टार हॉटेलचे मालक.
सचिन शेठ निकम या, माधव या या या.
या की.
चला घ्या ते तीन लॉट. हो, या सचिन साहेब, पटपट या.
गड क्रमांक 5 जाहीर केला जातोय आणि लक्षात घ्या, पहिले 7 गट बरोबर जाणार आहेत बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचं आहे, कारण वातावरणामध्ये बदल आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. बैलगाडी मालक सहकार्य करा. गड क्रमांक 5 आहे का? 5 मध्ये 1 ला श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न दादा नाथा तांबे फलटण चौधरवाडी निकिता डेअरी फार्म बनवली पद क्रमांक 176. तास क्रमांक 2 चंडीचे प्रसन्न स्वर्गीय अरुणा बाबा फाळके सागर फाळके सातारा पावती क्रमांक 114. तास क्रमांक 3 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ पावती क्रमांक 165. तास क्रमांक 4 राज वाखेड अ क्रमांक 111. तास क्रमांक 5 आई कुंभळे प्रसन्न ऋतुराज मोरे धुदस्करवाडी पावती क्रमांक 265. तास क्रमांक 6 आई भवानी माता प्रसन्न बाबू पहलवान चंचली पावती क्रमांक 185. तास क्रमांक 7 वजादेव प्रसन्न निनाद पॅथॉलॉजी लॅबोरेटरी सुरू पावती क्रमांक 41. आणि तास क्रमांक 8 ज्योतिर्लिंग प्रसन्न सानवी निरंजन गरुड रितेश सुरेश गरुड सातारा पावती क्रमांक 26. हा या मैदानाचा गट क्रमांक 5 आहे. सहावा गट आहे का? सचिन शेठ निकम यांच्या शुभ हस्ते.
जीवन ड्रायव्हर आणि पाटील मागावचं दोघांना वर बोलवा.
या उपस्थित बैलगाडी मालक जीवन डावर या मागवचे पाटील या चला. गट क्रमांक 6 आहे का? 6 मध्ये 1 ला खंडोबा प्रसन्न समीक्षा प्रतीक आवारे वैभव खराब परतवडी पावती क्रमांक 22. 6 मध्ये 2 ला महाकाल प्रसन्न बादल फॅन्स क्लब वेळे खामती राज चव्हाण पावती क्रमांक 200.